नमस्कार, मी अंतरा, swadAntarachaमध्ये तुमचं स्वागत आहे. आंब्याचा सीझन सुरू झाला की घरोघरी आंबे येतात, पण ह्या आंब्यांपासून भरपूर प्रकार बनवता येतात. तर आज आपण असंच एक हापूस आंब्याची रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे हापुसआंब्याचामुरंबा. मुरंबा तर सगळ्यांनाच आवडतो, कच्च्या कैरीचा मुरंबा तर सगळ्यांनाच आवडतो, पण हापूस आंब्याचा मुरंबा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतो. हापूस आंब्याच्या मोरंब्याचा कलरसुद्धा खूप सुंदर येतो, त्याचा जो एक पिवळा रंग असतो तो आपल्या मोरंब्याला येतो आणि स्वाद तर अप्रतिम असतो. हा मुरंबा तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, मुलं नक्की आवडीने खातील, इवन घरातली मंडळीसुद्धा आवडीने खातील. पण हा मुरंबा कसा बनवायचा ह्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आंबे बघितल्यावर तर समजलंच असेल की आज आंब्याचीच रेसिपी आहे. तर आज आपण बघणार आहोत picklelyaambyachamoramba. अप्रतिम हा मोरंबा लागतो, खरंच खूप सुंदर लागतो. तर हा मोरंबा बनवण्यासाठी इथे मी 4 आंबे घेतलेले आहेत. आता आपण हे सोलून घ्यायचे आहेत. प्रथम आपण याचं देठ काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण याचं साल काढायचं आहे. आपल्याला हा आंबा अशा पद्धतीने सोलायचा आहे. हा मी पूर्ण आंबा इथे सोललेला आहे. आता मी असेच बाकीचे आंबे पण सोलून घेते. तर आता आपल्या इथे आंबे हे पूर्णपणे सोलून झालेले आहेत. आता आपण याच्या फोडी करून घेऊया. तर आता मी इथे एक आंबा घेतलेला आहे. आता आपण याच्या फोडी करून घेणार आहोत. प्रथम असे पूर्ण भाग हा आंब्याचा गराचा काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला याच्या थोड्या मोठ्या फोडी करायच्या आहेत, अगदी बारक्या करू नका, नाहीतर काय होतं फोडी या एकदम विरघळू शकतात.
आपल्या इथे आंब्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. अशाच मी बाकीच्या आंब्यांच्या फोडीसुद्धा करून घेते. साधारणतः मी एवढ्या आकाराच्या फोडी ठेवल्यात, अगदी लहान केल्या नाही आहेत, नाहीतर जास्त लहान झाल्या तर त्या विरघळू शकतात आणि अशा अख्ख्या फोडी मग राहणार नाहीत, म्हणून मी इथे अशा मध्यम आकाराच्या फोडी केलेल्या आहेत. तर आता मी बाकीच्या आंब्यांच्या सुद्धा फोडी या करून घेते. आपल्या इथे सगळ्या आंब्यांच्या फोडी या करून झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या फोडी या किती आहेत याचं माप घ्यायचं आहे आणि ह्या मापानुसारच आपल्याला जेवढ्या आंब्याच्या फोडी असतील त्याचाच माप घेऊन आपल्याला साखर घ्यायची. तर आता आपण हे किती आहे हे बघूया. तर आता मी इथे एक बाउल घेतलाय. तुम्ही जे काही भांडं घ्याल त्याच भांड्याने आपल्याला साखरही घ्यायची. आता आपण या बाउलमध्ये या सर्व आंब्याच्या फोडी या काढून घेणार आहोत. तर आता आपल्या या बाउल भरून पूर्ण आंब्याच्या फोडी झालेल्या आहेत. पूर्ण आपलं बाउलभर आंब्याच्या फोडी आहेत, म्हणजे साधारणतः 1 कप आपण धरून चालूया, म्हणजे एक बाउल आपल्या या पूर्ण फोडी आहेत. तर आता आपण साखर याच बाउलमध्ये साधारणतः पाऊण बाउल ही आपण साखर घेणार आहोत. म्हणजे जर 1 कप आंब्याच्या फोडी असतील तर पाऊण कप आपल्याला साखर घ्यायची, कारण आंबा हा गोड पण असतो. अगदी जर गोड तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 1 कपाला 1 कप साखर पण घेऊ शकता, पण मी इथे पाऊण कप साखर घेते. म्हणजे 1 कप आंब्याच्या फोडी आहेत तर आपण पाऊण कप आपल्याला साखर घ्यायची. ज्या मापाने आंब्याच्या फोडी असतील त्याच भांड्याने आपण साखरही मोजून घेणार आहोत. तर आता मी इथे जेवढा आपला बाउल भरून आंब्याच्या फोडी होत्या त्याच्याबरोबर पाऊण कप मी इथे साखर घेतले, म्हणजे थोडी इथे कमी आहे. 1 कपाला पाऊण कप साखर हे प्रमाण आहे. म्हणजे तुमचा आंब्याचा मुरंबा व्यवस्थित गोड होईल. जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही 1 कपाला 1 कप साखरसुद्धा घेऊ शकता. तर आता आपण साखरेचा पाक बनवायला घेऊया. तर आपण आता इथे एक पॅन घेतलेला आहे, यामध्ये आपण आता ही पाऊण कप साखर घालून घेणार आहोत. आता साखर बुडेल एवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. थोडी साखर आपण अशी पसरून घेऊया, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. तर आता आपण याच्यामध्ये साखर बुडेल एवढंच पाणी घालणार आहोत. तर आता आपण याच्यामध्ये साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे. साखर बुडेल एवढंच पाणी घातलं, यापेक्षा जास्त पाणी आपल्याला घालायचं नाहीये. तर आता मी इथे गॅस ऑन केलेला आहे. आता आपण याचा पाक तयार करून घेणार आहोत. आपल्याला इथे गोळीबंद पाक तयार करायचा आहे. तर आता आपण इथे पाक बनवायला सुरुवात करूया. तर आता आपली इथे साखर वितळायला सुरुवात झालेली आहे.
आपण इथे स्लो गॅस ठेवलेला आहे. एकदम तुम्ही फुल गॅस ठेवला तर एकदम आपला पाक हा जळू शकतो. हा मोरंबा खूप छान लागतो, खरंच हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या मोरंब्याचा रंगही खूप सुंदर असतो आणि चवीला तर अप्रतिम लागतो. असं मुलांना सुद्धा टिफिनमध्ये तुम्ही पोळी आणि मुरंबा पण देऊ शकता. आंबा तर मुलांना आवडतोच, तर असा मुरंबा जर तुम्ही केला तर मुलांना तर टिफिनमध्ये नक्कीच आवडेल आणि त्यानिमित्ताने मुलंसुद्धा आधी पोळी खातील, नाही तर मुलांना बरेचदा आजकाल पोळी आवडत नाही. तर आपली साखर हळूहळू वितळायला सुरुवात झाली आहे. हे असं ढवळत राहायचं आहे, नाही तर काय होतं साखरेचं असं साखर ही खाली चिकटू शकते आणि आपला पाक हा पूर्ण जळू शकतो. आता आपली साखर ही पूर्णपणे विरघळलेली आहे. आपल्याला गोळीबंद पाक करायचा आहे. साखर जेव्हा उकळायला लागते तेव्हा इथे साखरेची अशी मळी येते, ती आपण काढून टाकायची. मळी म्हणजे साखरेतला जो असा बारीकसा कचरा असतो तो, त्याला म्हणतात मळी. तर ही काढणं महत्त्वाचं आहे, म्हणजे आपली साखर ही पूर्ण स्वच्छ होते. तर आता आपला पाक बनवायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे केशर. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण याने आपल्या आंब्याच्या मुरंब्याला खूप छान स्वाद पण येतो आणि रंगही अप्रतिम येतो. हे मिक्स करून घ्यायचे. पाक आपण तयार करताना जर केशर टाकलं तर त्याचा रंग खूपच सुंदर येतो आणि त्याचा स्वादही खूप छान लागतो. पण हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आपण पाकाकडे पूर्ण लक्ष ठेवायचं आहे. जर तुम्ही चुकूनही बाजूला झालात तर आपला पाक हा दगड होऊ शकतो, त्यामुळे एकदम लक्ष ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता आपण हा पाक थोडा चेक करूया की आपल्या पाकाला चिकटपणा आलाय का. हे बघा, हलकासा असा चिकटपणा हलकासा आलाय, पण अजून अशी एक तार सुद्धा आलेली नाहीये, म्हणजे अजून पाक आपला व्हायला हवाय. हे मध्ये मध्ये बघणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपलं चुकून लक्ष नाही राहिलं आणि आपण करत सुटलो तर पाक हा एकदम दगड होऊ शकतो. आपल्याला हा पाक हा मंद आचेवरच तयार करायचा आहे, मध्यम किंवा फुल गॅसवर नाही. चुकून जर गॅसची फ्लेम मोठी झाली किंवा मध्यम जरी राहिली तर पाक हा जास्त जास्त घट्ट होऊन त्याचा दगड होऊ शकतो आणि मग तो आपला मोरंबा राहणार नाही. आपण आता पुन्हा चेक करूया. आपली एक तार व्हायला हलकी सुरुवात झाली आहे, अजून पूर्ण तार एक आली नाहीये, पण सुरू झाली व्हायला. हे बघा, आपली एक तार आता इथे आलेली आहे. हे बघा, असं केल्यावरती हे बघा, एक तार आपली इथे आलेली आहे. आता आपल्याला 2 तारी करायचं आहे, म्हणजे गोळी बंद करायचं आहे. तर आता तो ओळखायचा कसा हे मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी एका डिशमध्ये पाणी घेतलंय आणि यातला थोडासा जो पाक आहे हा आपण यामध्ये घालायचा आहे. आता हे बघा, आपला पाक हा पूर्ण पसरलाय, म्हणजे याचा अर्थ आपला पाक हा अजून झालेला नाहीये. जेव्हा याची गोळी तयार होईल तेव्हा आपला पाक हा पूर्ण व्यवस्थित झालेला असेल. आता आपल्या इथे 2 तारी पाक झालेला आहे. बघा, 2 तारा येत आहेत आपल्या इथे, म्हणजे 2 तारी आपला पाक तयार झालेला आहे, म्हणजेच गोळीबंद पाक आपला तयार झालाय. हे बघा, आपण इथे पुन्हा एकदा चेक करूया. हे बघा, असा हळूहळू इथे गोळा जेली टाईप व्हायला लागलाय. हे बघा, अजून थोडासा आपल्याला करायचं आहे, एक 5 मिनिटं आपल्याला अजून उकळवायचं आहे, म्हणजे अगदी जेली टाईप आपला पाक तयार होईल. पाक झालाय का आपण चेक करूया. तर इथे मी डिश घेतली आहे. हे बघा, हे बघा, असा इथे गोळा व्यवस्थित तयार होतोय. हे बघा, हे बघा, असा मस्त जेली टाईप गोळा तयार झालाय. याचा अर्थ आपला पाक हा परफेक्ट तयार झालाय, एवढाच आपल्याला हवाय. तर आता आपण इथे आंब्याच्या फोडी या घालून घेऊया. तर आता आपण या आंब्याच्या फोडी यामध्ये घालून घेणार आहोत. आपल्याला गॅस हा बारीकच ठेवायचा आहे. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अर्धा टीस्पून सायट्रिक ॲसिड, किंवा सायट्रिक ॲसिड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 2 थेंब लिंबाचे रसाचे पण घालू शकता. हे यासाठी घालायचं की आपली साखर जी असते ती पुन्हा साखर बनत नाही, व्यवस्थित पाकच राहतो. नाही तर काय होतं, पाक जर चुकून जास्त झाला तर कदाचित त्याची साखर पडू शकते. म्हणून ह्यासाठी आपण इथे अर्धा टीस्पून ही सायट्रिक ॲसिड घातलंय. जर तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड नसेल तर तुम्ही 2 थेंब हे लिंबाच्या रसाचे सुद्धा घालू शकता, पण जास्त घालू नका, नाही तर आंबटपणा येऊ शकतो. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय होईल, आपण इथे आंब्याच्या ज्या फोडी घातल्यात त्यामुळे जो आपला पाक घट्ट झालाय तो पुन्हा आपला पाक आता पातळ होईल. तर आता आपल्याला एक 5 मिनिटं फक्त ह्याला एक उकळवायचं आहे की मग आपला मोरंबा हा तयार आहे. मस्त दिसतोय बघा, रंग सुद्धा खूप छान आलाय. हे बघा, पिवळसर रंग. या आंब्याच्या मोरंब्याला खूप छान रंग येतो, कारण आंब्याचाही रंग उतरतो आणि शिवाय आपण इथे केशर घातलंय, केशर नाही घातला तरी सुद्धा असा छान पिवळसर रंग येतोच. तर आता आपल्याला एक 5 मिनिटं याला उकळवायचं आहे. आपल्याला हा मध्यम आचेवरच उकळवायचा आहे, फुल गॅस करायचा नाहीये. हे बघा, मस्त आपला पाक सुद्धा आता व्यवस्थित झालाय, ह्याची साखर नाही तयार झाली अजिबात.
आणि काय असतं, जे सायट्रिक ॲसिड आहे हे प्रिझर्वेटिव्ह म्हणून सुद्धा काम करतं. याला चांगली उकळी काढायची आणि मगच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. याला असं मध्ये मध्ये हलकं ढवळत राहायचं आहे. आपल्या फोडीसुद्धा छान अशा राहतात, अगदी विरघळत नाहीत. तर आता आपण याला एक चांगली उकळी काढूया. आता याला उकळी फुटायला सुरुवात झाली. एक 5 मिनिटामध्ये आपला आंबा पण चांगला शिजतो. हा असा इकडे फेस येतो, याचं घाबरण्याचं काही कारण नाही, कारण आपण इथे आंब्याच्या फोडी टाकलेत त्यामुळे तो फेस येतो. हा फेस नंतर आपोआप जातो. आंबा हा आपला शिजतोय म्हणून तो फेस येतो. ह्याला असं मध्ये मध्ये हलक्या हाताने ढवळायचं आहे. आता आपल्या फोडी या चांगल्या उकळलेल्या आहेत. फोडी उकळल्यावर त्याचा हलकासा रंग बदलतो. त्याचा हलका रंग बदललाय म्हणजे आपल्या फोडी या झालेल्या आहेत, शिजलेल्या आहेत. या फोडी शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक 5 मिनिटं व्यवस्थित होतात. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 4 लवंगा. ह्याने मोरंब्याचा स्वाद अजून खूप छान येतो. हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. आपल्या फोडीसुद्धा चांगल्या शिजलेल्या आहेत. आपला फेसही इथे गेलेला आहे. रंगसुद्धा किती सुंदर आलाय. आता आपल्याला हा इथे पूर्णपणे हा थंड करायचा आहे आणि थंड झाला कीच आपण हा बरणीत भरायचा आहे. तर आता आपण हा पूर्णपणे थंड करूया. हा गॅसवरून बाजूला काढून ठेवायचा आहे. असं बंद केल्यावर त्यासाठी हे भांडं ठेवू नका, नाहीतर तो गॅसची फ्लेम ही गरम असते, त्यामुळे तो खालून शिजत राहील अजून. आता आपण हा पॅन बाजूला काढून ठेवूया आणि थंड झालं की बघूया. मस्त रंग आलेला आहे इथे, बघताय तुम्ही. असा आंब्याचा रंग पूर्ण बदललाय म्हणजे आपला आंबा पूर्ण शिजलाय. आंबा टाकल्यानंतर एक 5च मिनिटं तो शिजवायचा आहे, त्यापेक्षा जास्त नाही. हे बघा, तर आता आपला हा मोरंबा झालेला आहे. आपण हा पूर्णपणे आता थंड करूया. आपला आता मोरंबा हा पूर्णपणे थंड झालेला आहे. तर रंग आला एकदम आणि पाकसुद्धा आपला व्यवस्थित झालाय, कुठेही याला अशी साखर पडली नाहीये आणि आपल्या फोडीसुद्धा चांगल्या अशा अख्ख्या राहिल्यात, विरघळल्या नाहीयेत. तर आपला हा परफेक्ट मोरंबा तयार झालेला आहे. याला जो एक लवंगेचा जो स्वाद येतो तो खरंच अप्रतिम लागतो आणि केशराची चवसुद्धा याच्यात छान उतरते. फक्त मी यामध्ये वेलची पावडर घातली नाहीये, कारण जो आंब्याचा जो स्वाद आहे तो वेलची पावडर घातल्यामुळे कदाचित कमी होऊ शकतो. पण जर तुम्हाला आवडत असेल वेलची पावडर तर तुम्ही यामध्ये वेलची पावडर घालू शकता. तर आता आपला इथे पिकलेला आंब्याचा मोरंबा हा तयार झालेला आहे. हा मोरंबा तुम्ही काचेच्या घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये भरूनच फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे चांगला वर्षभर हा टिकून राहील, बाहेर हा राहणार नाही, कारण आजकाल वातावरण खूप खराब आहे, पूर्वीसारखं वातावरण आता नाही आहे, त्यामुळे मोरंबा हा बाहेर अजिबात टिकणार नाही. तर हा तुम्ही फ्रीजमध्ये काचेच्या घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये भरूनच हा मुरंबा तुम्ही स्टोअर करू शकता. खूप सुंदर लागतो हा मुरंबा. ही माझी रेसिपी खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मुलंसुद्धा आवडीने अगदी खातील. मुलं पोळी खात नाहीत, पोळी खायला खूप कंटाळा करतात, पण हा जर मुरंबा त्यांना दिला, कारण आंबा तर मुलांना आवडतोच, तर मुलं अगदी आवडीने पोळी खातील यासोबत. तर हा मुरंबा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. छान असा पिवळसर रंग आलेला आहे, आंब्याचा रंगसुद्धा खूप छान उतरला आहे यामध्ये. तर आपला इथे पिकलेल्या आंब्याचा मोरंबा हा तयार झालेला आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.